नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पुढील टॉपिकला सुरुवात करणार आहोत. त्याचं नाव अतिशय महत्वाचं आहे मित्रांनो, त्याचं नाव आहे धातुसाधित विशेषण. नाव टाका मित्रांनो पटकन, काय नाव टाकायचंय? धातुसाधित, धातुसाधित विशेषण. धातुसाधित विशेषण नाव टाकलं मित्रांनो. त्यानंतर त्याची व्याख्या लिहून घ्यायची आहे. व्याख्या अगदी सोपी आणि सरळ आहे, टॉपिक सुद्धा सोपा आहे, पण कधी जेव्हा तुम्हाला समजेल उमजेल त्यावेळेस. ठीक आहे, नाव टाका मित्रांनो धातुसाधित विशेषण. त्यानंतर त्याची व्याख्या सुद्धा तुमच्या स्क्रीनवर दिलेली आहे. काय लिहिलंय मित्रांनो स्क्रीनवर? स्क्रीनवर लिहिलेलं आहे की एखाद्या वाक्यातील क्रियापद हे ज्या धातूपासून तयार झालेले असते त्या धातूपासून बनणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? धातुसाधित विशेषण असे म्हणतात. व्याख्या अगदी सोपी आहे, छोटीशी व्याख्या आहे, पण अतिशय महत्वाची मित्रांनो. काय लिहिलं होतं तर एखाद्या वाक्यातील क्रियापद हे ज्या धातूपासून तयार झालेले असते त्या धातूतील काही महत्वाचे असे काही शब्द असतात, ते कोणते शब्द आहेत ते तुम्हाला शिकवणार, आणि त्यापासून जो शब्द तयार होतो त्याला काय म्हणतात? धातुसाधित विशेषण असे म्हणतात. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे, नीट बघा, नीट ओळखा. तुमच्याकडे नोट्स आहे, नोट्स मध्ये सुद्धा हे प्रकारचे उदाहरण दिलेले आहे, म्हणून नीट समजून घ्यायचंय. काय प्रश्न आहे मित्रांनो? पहिला आहे की किती सुंदर आहे तो बोलका पोपट, याच्यातील धातुसाधित विशेषण ओळखायचं. मी नाव टाकतो, नंतर तुम्हाला समजून जाईल काय प्रश्न आहे. किती सुंदर आहे तो, किती सुंदर आहे तो बोलका पोपट, किती सुंदर आहे तो बोलका पोपट, याच्यातील धातुसाधित विशेषण ओळखायचं आहे. बघा धातुसाधित विशेषण कसे ओळखतात. सगळ्यात पहिले तुम्हाला क्रियापद माहित पाहिजे. क्रियापद काय आहे? किती सुंदर आहे तो बोलका पोपट. ठीक आहे, याच्यातील काय येईल? बोलका, हे काय येईल? क्रियापद येईल मित्रांनो, लक्षात घ्यायचं. याच्यातील काय येईल? बोलका हा काय येईल? क्रियापद. म्हणून बघा आपल्याला ओळखायचं आहे क्रियापद, त्यानंतर मूळ धातू ओळखायचा आहे, मूळ धातू, आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी ओळखायचं धातू साधित, धातू साधित. ठीक आहे, धातू साधित नाव झालं. क्रियापद काय मित्रांनो? क्रियापद आहे बोलका, म्हणून नाव टाकायचं बोलका इकडे. ठीक आहे, मूळ धातू काय येणार मित्रांनो? बोलका मतलब मूळ धातू येईल बोल, म्हणजे बोल पासून बोलका तयार होतो, लक्षात ठेवायचं. म्हणून मूळ धातू काय येईल मित्रांनो याच्यातून? बोल. आणि बोल या मूळ धातूपासून तयार होणारा धातू साधित विशेषण कसा येऊ शकतो मित्रांनो? बघा वाक्यातील धातू साधित विशेषण ओळखायचं होतं, म्हणून काय लिहिलेलं आहे मित्रांनो? धातू साधित विशेषण ओळखण्यासाठी इथे येईल बोलका पोपट.
म्हणून क्रियापद काय होतं? बोलका. त्यातील मूळ धातू कोणता होता? मूळ शब्द कोणता होता मित्रांनो? मूळ धातू होता बोल. बोल पासून बोलणारा, बोलका, बोलणारे, बोलतो, काही बनवू शकतो ते. काय झालं म्हणून काय झालं मित्रांनो? मूळ धातू झाला त्याचा बोल. आणि धातू साधित विशेषण काय येणार? बोलका पोपट, बोलणारा व्यक्ती, बोलणारा काही येऊ शकतं, बोलणारा पोपट याला, बोलणारा व्यक्ती याला, बोलणारी, काही येऊ शकतं त्याच्यामध्ये, बोलणारी मुलगी, मुलगा, काही, ठीक आहे. म्हणून मूळ धातू काय आला? बोल. आणि धातू साधित विशेषण काय आलं? बोलका पोपट. कळालं? व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले. ज्यांच्याकडे नोट्स आहेत त्यांनी बघा किती छान प्रकारे उत्तर दिले. व्हेरी गुड मित्रांनो, खरंच खूप छान उत्तर दिले. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमचा दररोजचा अभ्यास कंप्लीट झाला पाहिजे. दररोज आपण स्टेप बाय स्टेप पुढे चाललोय, दररोज स्टेप बाय स्टेप. आणि ह्या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर का दिले? अजून त्याचं उत्तर शोधलं का मी? उत्तर सांगितलं का काय आहे त्याचं योग्य उत्तर काय आहे मित्रांनो? तेच याचं योग्य उत्तर जे तुम्ही सर्वांनी दिलं कोणतं? तर ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे बोलका पोपट. कळालं मित्रांनो? याच्यातील ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर बोलका पोपट. आणि सर्वात जास्त विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले. का दिले? कारण त्यांच्याकडे नोट्स आहे आणि ते स्मार्ट प्रकारे अभ्यास करताय. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही. तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. अशाच प्रकारचे प्रश्न आणि उत्तरे आपल्या मराठी व्याकरणाच्या प्रश्न संचामध्ये सुद्धा आहे. प्रश्न संच भरपूरसा महत्वाचा आहे, ज्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकातील मराठी व्याकरण प्लस येणाऱ्या पोलीस भरतीच्या हिशोबानुसार अतिशय महत्वाचं संभाव्य मराठी व्याकरण त्यामध्ये आहे आणि अतिशय महत्वाचे प्रश्न सुद्धा त्यामध्ये आहे. वन लाईनर स्वरूप सुद्धा आहे आणि प्रश्नोत्तर स्वरूप सुद्धा, म्हणजे वरती एक प्रश्न, खाली चार ऑप्शन, परत प्रश्न, परत चार ऑप्शन, म्हणजे त्याचं योग्य उत्तर सुद्धा त्यामध्ये दिलेलं आहे. म्हणून मराठी व्याकरणाच्या प्रश्न संचामधून जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचा एक सुद्धा मार्क जाणार नाही. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही, तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड. बघूयात या टॉपिकवर महत्वाचे कोणते प्रश्न पोलीस भरतीला वारंवार रिपीट होतात आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. चला तर मग वेळ न करता लगेच सुरुवात करू. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. बघा प्रश्न काय आहे, उत्तर काय आहे आणि त्याचं योग्य उत्तर द्या. पहिला प्रश्न काय आलेला आहे मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न आहे की त्या ठिकाणी तुम्हाला खेळणारे बाळ दिसेल. प्रश्न काय आहे? त्या ठिकाणी तुम्हाला खेळणारे बाळ दिसेल. प्रश्न पूर्ण वाचायचा, ऑप्शन पूर्ण वाचायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. आणि व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर देताय तुम्ही. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर, सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे पहिलाच प्रश्न आहे आणि पहिल्याच प्रश्नाचे योग्य उत्तर सर्वांचं. का उत्तर दिलं तुम्ही? कारण तुम्हाला बेसिक क्लिअर झालंय. एवढी बारीकून बारीक माहिती कोणी सांगणार नाही तुम्हाला. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे, सर्वांसाठी व्हेरी गुड. विद्यार्थी, काही विद्यार्थी कन्फ्युज होतात कधी कधी, पण तुम्ही कन्फ्युज होणार नाही. का नाही होणार? कारण तुमचं बेसिक क्लिअर झालंय, सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड. जे प्रयत्न करत नसेल ते सुद्धा प्रयत्न करणार आता बघा, धीरे धीरे ते सुद्धा प्रयत्न करतील. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर तेच, याचं योग्य उत्तर तेच. बिंदास प्रश्नांचे उत्तर द्या बिंदास, तेच याचं योग्य उत्तर आहे जे तुम्ही सर्वांनी दिले. काय प्रश्न होता की त्या ठिकाणी तुम्हाला खेळणारी बाळ दिसेल, याच्यातील काय ओळखायचं होतं? धातू साधित विशेषण, आणि त्याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक ए.
काय आहे? खेळणारे बाळ, खेळणारे बाळ. याचं योग्य उत्तर असणार आहे धातू साधित विशेषण खेळणारे बाळ. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की किती सुंदर आहे ती हसणारी मुलगी, किती सुंदर आहे ती हसणारी मुलगी. याच्यातील काय ओळखायचंय? प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर देताय. व्हेरी गुड, खूप छान, खरंच सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे खूप छान उत्तर देताय तुम्ही मित्रांनो, खरंच सर्वांचे योग्य उत्तर देताय. प्रयत्न करा, प्रयत्न करा, त्याचं योग्य उत्तर तेच आहे, तेच. बिनधास्त प्रयत्न करा. जे बघत असतील त्यांनी सुद्धा प्रयत्न करा. तुम्ही जोपर्यंत प्रयत्न करणार नाही तोपर्यंत तुम्ही येणार नाही, लक्षात घ्यायचं. तुमच्या मनातली भीती जाणार नाही. काही विद्यार्थी आहेत जे प्रश्न पण वाचतात, ऑप्शनचे उत्तर सुद्धा देतात आणि लिहित सुद्धा राहतात आणि लेक्चर झाल्यानंतर मला लगेच व्हॉट्सअप करतात आमच्या पर्सनल नंबर होती. खरंच सल्यूट आहे खरंच तुमच्यासाठी. तुमचा दररोजचा अभ्यास खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. त्याचं योग्य उत्तर तेच असणार आहे. कोणतं? जे तुम्ही सर्वांनी दिलंय, तुम्ही सर्वांनी योग्य उत्तर दिलेलं आहे त्याचं, ते त्याचं योग्य उत्तर असणार जे तुम्ही सर्वांनी दिलं. काय प्रश्न होता? किती सुंदर आहे ती हसणारी मुलगी, याच्यातील धातू साधित विशेषण ओळखायचं होतं, ते त्याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. काय? हसणारी मुलगी, हसणारी मुलगी, हसणारी मुलगी याचं योग्य उत्तर असणार आहे धातू साधित विशेषण. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की नाशिकमध्ये गोदावरी नदी ही वाहती नदी आहे. नाशिकमध्ये गोदावरी ही वाहती नदी आहे. याच्यातील काय ओळखायचंय? प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, खूप छान उत्तर आहे. सर्वांचे योग्य उत्तर. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुम्ही सर्वांनी बेसिक क्लिअर झाल्यामुळे तुम्ही किती पटापट उत्तर देतात. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड, खूप छान उत्तर आहे मित्रांनो. सर्वांचे योग्य उत्तर, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. धातू साधित विशेषण ओळखायचं आहे. प्रश्न होता नाशिकमध्ये गोदावरी नदी ही वाहती नदी आहे, याच्यातील धातू साधित विशेषण तेच असणार आहे, तेच तेच जे तुम्ही सर्वजण देताय. खूप छान, व्हेरी गुड, खूप छान उत्तर आहे. जे विद्यार्थी प्रयत्न करत नसतील ते सुद्धा प्रयत्न करायला शिका. बघा काही काही विद्यार्थी प्रयत्न करायला सुद्धा लागले. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. खरंच व्हेरी गुड मित्रांनो, जबरदस्त प्रश्न आणि जबरदस्त उत्तरे तुम्ही देताय. त्याचं योग्य उत्तर तेच आहे जे तुम्ही सर्वजण कमेंट बॉक्समध्ये देताय. सर्वांचे योग्य उत्तर आलेले, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर मित्रांनो. प्रश्न होता नाशिकमध्ये गोदावरी ही वाहती नदी आहे, याच्यातील धातू साधित विशेषण ओळखायचं होता आणि त्याचं ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे वाहती नदी.
वाहती नदी याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो धातू साधित विशेषण. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की महालक्ष्मी मंदिरात शतकापासून पेटणारी ज्योत आहे. महालक्ष्मी मंदिरात शतकापासून पेटणारी ज्योत आहे. खूप छान उत्तर देत आहे मित्रांनो. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, खूप छान. प्रयत्न करा, बिनधास्त प्रयत्न करा. व्हेरी गुड, खूप छान, जबरदस्त प्रश्न. प्रश्न आहे महालक्ष्मी मंदिरात शतकापासून पेटणारी ज्योत आहे. व्हेरी गुड, जबरदस्त प्रश्न, जबरदस्त उत्तर आहे. सर्वांचे योग्य उत्तर. व्हेरी गुड, खूप छान. काही काही विद्यार्थ्यांचे प्रश्न चुकता सुद्धा, चुकू द्या मित्रांनो, पण प्रयत्न करा. तुम्ही प्रयत्न करताय ना, तुम्ही आता जरी चुकले तरी काही विद्यार्थी आता जरी चुकले, चुकू द्या मित्रांनो, काय हरकत नाही. पण तुम्ही आता चुकले तर नेक्स्ट पुढच्या प्रश्नांमध्ये तुम्ही योग्य उत्तर देणार. आणि काही विद्यार्थी चुकले तरी, परत जरी चुकले तरी लेक्चर झाल्यानंतर 100 मार्कांची जबरदस्त अशी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवर येणार आहे, ती सुद्धा तुम्ही सोडवायची आहे. त्यामध्ये जबरदस्त प्रश्न असतात, जबरदस्त त्याचे योग्य उत्तर असतात. आणि काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले होते, त्यांनी नीट लक्ष द्या. प्रश्न होता की महालक्ष्मी मंदिरात शतकापासून पेटणारी ज्योत आहे, त्याच्यातील काय ओळखायचं होतं? त्याच्यातील ओळखायचं होतं घटक, ओळखायचं होता घटक. काय ओळखायचं होता? घटक. धातुसाधित विशेषण ओळखायचा नव्हता, ओळखायचा होता घटक. आणि त्याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक पुन्हा एकदा डी. काय? धातुसाधित, धातुसाधित विशेषण. काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले होते, नीट प्रश्न वाचायचा, ऑप्शन नीट वाचायचं, त्यानंतर त्यांचं योग्य उत्तर द्यायचं. प्रश्न म्हणून नेहमी सांगतो, काय सांगतो? प्रश्न पूर्ण वाचा. प्रश्न जेव्हा तुम्ही पूर्ण वाचणार, प्रश्न पत्रिकेमध्ये असे फसवे प्रश्न असतात, म्हणून काही काही वेळेस जबरदस्त प्रश्न तुमच्यासाठी फिरवले जातात, खास फिरवले जातात, कारण तुम्हाला सवय पडलेली असते ज्या स्वरूपामध्ये लिहायची. जर प्रश्न फिरवला तर तुमचा एक मार्क जातो, तो मार्क गेला नाही पाहिजे, म्हणूनच आपण असे प्रश्न फिरवले जातात. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे. खूप छान. पुढील प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. काय प्रश्न आहे, काय उत्तर आहे, नीट चेक करा आणि त्याचं योग्य उत्तर द्या. बघा प्रश्न काय लिहिलेला आहे. प्रश्न लिहिलेला आहे की पिकलेला आंबा खूप गोड लागतो. पिकलेला आंबा खूप गोड लागतो. याच्यातील प्रश्न पूर्ण वाचायचा, ऑप्शन पूर्ण वाचायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आहे. व्हेरी गुड, एखादं सुद्धा उत्तर आतापर्यंत चुकलेलं नाहीये. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर. व्हेरी गुड, जबरदस्त प्रश्न आणि जबरदस्त उत्तर दिले आहे आपल्या सर्व मित्रांनी. व्हेरी गुड, खूप छान. व्हेरी गुड, व्हेरी गुड, जबरदस्त प्रश्न.
व्हेरी गुड, जबरदस्त. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. काही काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले सुद्धा होते. नीट प्रश्न वाचायचा, नेहमी सांगतो मी, नीट प्रश्न वाचा, नीट ऑप्शन वाचा, त्यानंतर योग्य उत्तर द्या. आणि आता जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आहे. मी तर म्हणतो सर्वांचे योग्य उत्तर आहे, सर्वांचे. प्रश्न होता की पिकलेला आंबा खूप गोड लागतो, याच्यातील घटक सुद्धा ओळखायचा होता आणि याच्यातील घटक सुद्धा ओळखायचा होता आणि धातू साधित विशेषण सुद्धा ओळखायचे होते. तर याचं उत्तर काय असणार मित्रांनो? याचं उत्तर असणार ऑप्शन क्रमांक पुन्हा एकदा डी, काय? ए व सी याचं योग्य उत्तर असणार आहे. काय? ए व सी, धातू साधित विशेषण आणि घटक. कळालं? व्हेरी गुड मित्रांनो, जबरदस्त उत्तर दिले, सर्वांचे योग्य उत्तर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की बकासूर नावाचा मार्का बैल आहे, बकासूर नावाचा मार्का बैल आहे, याच्यातील काय ओळखायचं? प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्याच्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. व्हेरी गुड, जबरदस्त प्रश्न, जबरदस्त उत्तर आहे. व्हेरी गुड मित्रांनो, जबरदस्त. सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी योग्य उत्तर येतात तुमचे सर्वांचे. खरंच खूप छान, खूप छान, व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान उत्तर देताय तुम्ही. सर्वांचे योग्य उत्तर, व्हेरी गुड, व्हेरी गुड. जबरदस्त प्रश्न, जबरदस्त उत्तर आहे. त्याचं योग्य उत्तर तेच असणार आहे जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले. प्रश्न काय होता? प्रश्न होता की बकासूर नावाचा मार्का बैल आहे, त्याच्यातील धातू साधित विशेषण ओळखायचं होतं आणि धातू साधित विशेषण सर्वांनी योग्य प्रकारे ओळखलेलं आहे. ऑप्शन क्रमांक बी, काय? मार्का बैल, मार्का बैल, मार्का बैल याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील येणारा प्रश्न अतिशय IMP आहे, म्हणून तो IMP टाकून ठेवायचा आहे. IMP टाकून ठेवतो मी सुद्धा. हा प्रश्न रिपीट झालेला आहे भरपूर वेळेस. प्रश्न आहे, राजू नावाचा त्या ठिकाणी चावणारा कुत्रा आहे. राजू नावाचा त्या ठिकाणी चावणारा कुत्रा आहे. प्रश्न पूर्ण वाचा, IMP प्रश्न आहे. पोलीस भरतीला भरपूर वेळेस हा प्रश्न रिपीट झालेला आहे, फक्त राजूच्या ठिकाणी वेगळं काही तरी आलेले, तुम्ही बघून घ्या जुन्या प्रश्नपत्रिका. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रश्नांची उत्तरे, जबरदस्त, जबरदस्त. बघा तुमचं बेसिक क्लिअर झाल्यामुळे किती पटापट उत्तर देताय तुम्ही, खरंच खूप छान उत्तर देताय. प्रश्न पूर्ण वाचल्यामुळे पूर्ण उत्तर देताय तुम्ही, खरंच व्हेरी गुड मित्रांनो, जबरदस्त प्रश्न आणि जबरदस्त त्याचे योग्य उत्तर आले. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. प्रश्न काय होता? राजू नावाचा त्या ठिकाणी चावणारा कुत्रा आहे, त्याच्यातील धातू साधित विशेषण ओळखायचं होतं आणि त्याचं योग्य उत्तर तेच असणार आहे जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले. जे नवीन नाव सुद्धा दिसतंय बघा कमेंट बॉक्समध्ये, नवीन नवीन नाव येत आहेत, काय येतात? कारण ते योग्य उत्तर देत आहेत, त्यांचं बेसिक क्लिअर झालंय, तेच योग्य उत्तर असणार आहे. काय? ऑप्शन क्रमांक बी. पुन्हा एकदा चावणारा कुत्रा, चावणारा कुत्रा याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी. व्हेरी गुड मित्रांनो, नवीन नवीन विद्यार्थ्यांनी सुद्धा योग्य उत्तर दिले. असेच प्रयत्न करत राहा, तुमचे सुद्धा योग्य उत्तर येतील. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की किती सुंदर आहे ती धावती गाडी. किती सुंदर आहे ती धावती गाडी. नाहीतर विचार करणार ती, ती कोण? ती आहे धावती गाडी. किती सुंदर आहे ती धावती गाडी. सर्वांचं योग्य उत्तर येतं. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, जबरदस्त प्रश्न, जबरदस्त उत्तरे, सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे व्हेरी गुड मित्रांनो, जबरदस्त, खरंच खूप मस्त उत्तर दिले तुम्ही. Very good, very good, very good. प्रयत्न करा, बिंदास प्रयत्न करा, पाहणारे फक्त पाहू नका तर प्रयत्न करा. ऑप्शन पूर्ण वाचा, ABCD तुमच्या समोरच आहे. तुमचं एवढ्या सर्व प्रश्नांची मध्ये रिव्हिजन सुद्धा झालेली आहे. योग्य उत्तर द्या पटकन. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड, जबरदस्त प्रश्न, सर्वांचे योग्य उत्तर, व्हेरी गुड, जबरदस्त प्रश्न आणि जबरदस्त उत्तर आहे. प्रश्न होता किती सुंदर आहे ती, किती सुंदर आहे ती धावती गाडी. याच्यातील प्रश्न ओळखायचा होता, धातू साधित विशेषण ओळखायचा होता ना. ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे धावती गाडी. धावती गाडी याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की किती हुशार दिसतोय तो शिकणारा मुलगा. किती हुशार दिसतोय तो शिकणारा मुलगा. याच्यातील प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. किती हुशार दिसतोय तो शिकणारा मुलगा. बघा, तुम्ही जर अभ्यास करत असाल प्रॉपर तर तुम्हाला लोक दुरून जरी बघितलं तरी म्हणतील की किती हुशार दिसतोय तो. पण हुशारी कधी असते? मोठे मोठे पुस्तक वाचून नाही तर स्मार्ट नोट्स मधून अभ्यास होतो. कमी दिवसात जास्त अभ्यास करण्यासाठी स्मार्ट नोट्स तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान, जबरदस्त उत्तर देताय तुम्ही. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खरंच खूप छान. प्रश्न काय आहे? प्रश्न पूर्ण होता, किती हुशार दिसतोय तो शिकणारा मुलगा. नवनवीन विद्यार्थ्यांनी सुद्धा योग्य उत्तर दिले, तुमच्यासाठी खास व्हेरी गुड मित्रांनो. तुम्ही नवीन जरी असले तरी तुमचं बेसिक क्लिअर झाल्यामुळे तुम्ही योग्य उत्तर देताय. आणि विचार करा, जर तुमचं बेसिक क्लिअर झालं नसतं, तुम्हाला जर हे बेसिक पासून शिकवलं नसतं तर तुम्हाला याचं योग्य उत्तर देता आलं असतं का? बिलकुल सुद्धा देता आलं नसतं. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर. प्रश्न होता किती हुशार दिसतोय तो शिकणारा मुलगा, याच्यातील घटक ओळखायचा होता आणि घटक तेच असणार आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक सी. पुन्हा एकदा सी, धातू साधित.
धातुसाधित विशेषण, धातुसाधित विशेषण याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी. सर्वांचे योग्य उत्तर आले सर्वांसाठी. व्हेरी गुड, जबरदस्त प्रश्न उत्तर दिले. काही विद्यार्थी प्रश्न देत नाहीत, प्रश्न बघतात पण उत्तर देऊ का नको देऊ असा विचार करतात आणि लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला जबरदस्त अशी 100 मार्कांची जबरदस्त डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आपली टीम तयारच करते. का तयार करते मित्रांनो? 15 तज्ज्ञ मिळून आपली टेस्ट सिरीज बनवत असतात. साधी सुधी टेस्ट सिरीज नाही, येणाऱ्या पोलीस भरतीच्या हिशोबानुसार अतिशय महत्वाची टेस्ट सिरीज असते, अतिशय महत्वाची, लक्षात ठेवायचं. आणि या स्मार्ट नोट्स ज्या तुमच्या स्क्रीनवर येत असतात नेहमी, या सर्वचे सर्व स्मार्ट नोट्स तुमच्याकडे असणे आवश्यक आहे मित्रांनो. का आवश्यक आहे? मोठे मोठे पुस्तक वाचत बसू नका. मोठे पुस्तक वाचणार तर तुम्ही कित्येक वर्ष लावणार, 5-5 6-6 वर्ष विद्यार्थी फक्त अभ्यासच करत असतात आणि मोठे मोठे पुस्तक वाचतात आणि त्याच्या बाहेर नोट्स काढतात. स्वतःचे अभ्यास 5-5 वर्षांची मेहनतीने नोट्स तयार करतात आणि नंतर 6व्या किंवा 7व्या प्रयत्नात यशस्वी होतात. तुम्हाला एवढा अभ्यास करायची गरज नाही, कारण आपल्या 51 जणांची टीमने, एक किंवा दोन व्यक्तीने तर 51 जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून, कित्येक दिवस अभ्यास करून या नोट्स खास तुमच्यासाठी काढलेल्या आहे. या सर्व नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ले ठरणारे, लक्षात ठेवायचं. जर तुम्ही मराठी व्याकरणाची नोट्स घेतली तर तुम्हाला मराठी व्याकरणाच्या कोणतंच पुस्तक घ्यायची गरज नाही. सर्व मराठी व्याकरणाच्या पुस्तकांचा अभ्यास करून तुम्हाला एक किंवा दोन पुस्तकांचे नाव माहित असतील मराठी व्याकरणाचे, पण बाजारामध्ये असे कित्येक पुस्तकं आहेत जे यांच्यामध्ये भरपूर क्वालिटी आहे. असे कित्येक पुस्तकांचा अभ्यास करून आपण या स्मार्ट नोट्स काढलेल्या मराठी व्याकरणाच्या. मराठी व्याकरणाचा प्रश्न संच सुद्धा तसाच आहे. आणि खास करून ज्यांचं गणित कच्चं असेल, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान सर्व नोट्स अवेलेबल आहेत. ज्यांचं गणित कच्चं असेल त्यांच्याकडे गणिताचे नोट्स असणे आवश्यक आहे. याच्यामध्ये सुटसुटीत मांडणी, स्टेप बाय स्टेप मांडणी, आम्हाला माहिती आहे की तुम्ही कुठे अटकू शकता, आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही ह्या सर्वातून गेलेलो आहे, ह्या सर्वातून आम्ही गेलेलो आहे. आम्ही जिथे अटकलो होतो तुम्ही सुद्धा तिथेच अटकणार, म्हणून आम्ही तिथं असं बाण देऊन दाखवलेलं आहे की मित्रा इथून असं नाही तर याचं उत्तर अशा प्रकारे सोडवायचं. सर्व काही स्टेप बाय स्टेप मांडणी. जर तुमच्याकडे या नोट्स असतील तर तुम्हाला कोणाचा बाप सुद्धा थांबवू शकत नाही या वर्षी भरती होण्यापासून. जबरदस्त प्रश्न आहे, जबरदस्त याचं उत्तर आहे आणि स्टेप बाय स्टेप मांडणी सुद्धा आहे आपल्या स्मार्ट नोट्स मधून. 51 जणांची टीम आहे, लक्षात ठेवायचं, एक किंवा दोन व्यक्ती नाही. 51 जणांनी किती अभ्यास केला असेल, किती पुस्तक वाचले असेल, त्यानंतर स्वतःच्या अभ्यासानुसार नैसर्गिक भाषेमध्ये या नोट्स तयार केलेल्या आहे, म्हणजे तुम्हाला समजेल आणि उमजेल. पुस्तकीय भाषा यामध्ये नाही आहे, पुस्तकीय भाषा तुमच्या लक्षात राहत नाही. इतक्या दिवसापासून तुम्ही अभ्यास करताय, पुस्तकातली कोणती व्याख्या तुमची पाठ झाली मला सांगा, तुम्ही प्रश्नांचे उत्तर देऊ शकता का? पण आपण ज्या प्रकारे शिकवलंय या प्रकारचा तुम्ही बघा, या प्रकारे शिकवलंय तुमच्या पुस्तकाकडे, तुमच्याकडे कोणतंही पुस्तक असो त्याच्यातील धातुसाधित विशेषणावरचा कोणताही प्रश्न सोडून बघा, तुमचं योग्य उत्तर येणार. अशा प्रकारे जर तुम्ही नोट्स म्हणून अभ्यास करला तर कोणतेही पुस्तक येऊ द्या, कोणत्याही पुस्तकातलं गणित सोडून बघा, तुमचं योग्य उत्तर येणार म्हणजे येणार, याची पूर्ण गॅरंटी दिली जाते मित्रांनो.
जबरदस्त प्रश्न आहे, जबरदस्त उत्तर आहे. त्याच प्रकारे सगळ्यात स्मार्ट नोट्स खतरनाक आहे. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ले ठरणारे, लक्षात ठेवायचं. आणि जाणून घ्या, तुम्ही जर नवीन असाल, तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर जेथे व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये तुम्हाला दररोजचं काय मिळणार, दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका जे तुम्हाला कॉम्पिटिशन मध्ये कामात पडणार, तुमच्या पेपराची मनातील भीती चालली जाणार. त्याचबरोबर दररोजचे लाईव्ह लेक्चर, आता तुम्ही लाईव्ह लेक्चरला आहात ना, हे कशा प्रकारे जॉईन झाले तुम्ही? व्हॉट्सअपच्या ग्रुपद्वारे जॉईन झाले. दररोज लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका, या सर्व काही गोष्टी अगदी तुम्हाला मोफत दिल्या जातात, एक रुपया सुद्धा तुमच्याकडून घेतले जाणार नाही. कोणत्या कोणत्या डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आणि लाईव्ह लेक्चर, यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे काय, हे बघा, हे काय आहे, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहताय तेच चॅनल आहे हे. या चॅनलला तुम्हाला काय करायचं, फक्त सबस्क्राईब करा. लाल कलरचं जे बटन दिसतंय त्या लाल कलरच्या बटनावर क्लिक करा, म्हणजे चॅनल सबस्क्राईब होईल. काय करायचं, लाल कलरच्या बटनावर क्लिक करायचं म्हणजे चॅनल सबस्क्राईब होईल. त्या सबस्क्राईब केलेला चॅनलचा स्क्रीनशॉट काढा, तो स्क्रीनशॉट तुमच्या या व्हॉट्सअपच्या नंबरवरती, हा व्हॉट्सअपचा नंबर आहे आपला, या व्हॉट्सअपच्या नंबरवरती चॅनलला सबस्क्राईब केलेला स्क्रीनशॉट काढून शेअर करून द्या. तुमचं व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या एक स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका या सर्व गोष्टी अगदी मोफत दिल्या जातील. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती, कारण तिथे या टॉपिकवर अनेक गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान सर्व काही मिक्स असं जबरदस्त असं 100 मार्कांची डिजिटल प्रश्नपत्रिका आपल्या खास टीमने काढलेली आहे. तयार आहे ना? जबरदस्त प्रश्नपत्रिका 100 मार्कांची, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी सगळं काही अपडेट असणारी प्रश्नपत्रिका लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये येते आता, म्हणून सर्वांनी ती सोडवायची आहे. पासवर्ड टाकायचा आणि सोडवायची लगेच. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती मित्रांनो, तोपर्यंत नमस्कार.